सोलापूर लोकसभेसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा शरद बनसोडे यांना फोन केल्याचा दावा खुद्द शरद बनसोडे यांनी केला आहे. सोलापूर लोकसभेसाठी तयार आहात का? देवेंद्र फडणवीसांकडून फोनवर शरद बनसोडे यांना विचारणा करण्यात आली आहे. भाजप आमदारांच्या बैठकीनंतर फडणवीसांना फोन केल्याचा दावा शरद बनसोडे यांनी केला आहे. लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर सर्व पक्षीयांकडून उमेदवारी चाचपणी सुरू आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून उमेदवार बदलण्याच्या हालचाली सुरू आहेत. माजी खासदार शरद बनसोडे यांनी पुन्हा एकदा आपला पत्ता टाकून उमेदवारीसाठी इच्छा व्यक्त केली. महत्त्वाचं म्हणजे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला फोन करून माहिती घेतल्याचा दावा शरद बनसोडे यांनी बोलताना केला. शरद बनसोडे हे 2014मध्ये भाजपच्या तिकिटावर निवडून खासदार झाले होते. त्यांनी त्यावेळी तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव केला होता. यानंतर 2019च्या निवडणुकीत भाजपने शरद बनसोडे यांचं तिकीट कापून जयसिद्धेश्वर स्वामी यांना तिकीट दिलं होतं. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला सोलापूर लोकसभा मतदारसंघांमध्ये भाजपनं मागील दोन निवडणुकांमध्ये बाजी मारली आहे.